मोदी साहेबांना तिसऱ्या वेळेस आपल्याला पंतप्रधान करायचं, त्यांना पंतप्रधान करायचंय म्हणजे आम्हाला आमच्या तालुक्यातला, आपल्या लोकसभा क्षेत्रातला खासदार निवडून द्यायचा आहे. आपल्या जिल्ह्यातला खासदार निवडून देत असताना आपल्या तालुक्यातला सर्वाधिक कसा मताधिक्य होईल ह्याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि इथं बऱ्यापैकी सुपर वॉरियर आहेत, बूथ प्रमुख आहेत, या सर्व बूथ प्रमुखांनी सुद्धा माननीय मोदी साहेबांनी आपल्याला आठवतं का नाही माहीत नाही, भोपाळमधून आपल्या सगळं बूथ प्रमुखांची चर्चा केली होती. त्यावेळेस त्यांनी एकच म्हटलं होतं, मेरा बूथ सबसे मजबूत म्हटलं होतं. म्हणजे आम्हाला आमच्या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर जर न्यायची असेल तर मेरा बूथ सबसे मजबूत केला तर मला असं वाटतं की ते अर्थव्यवस्था करणारा जो माणूस आहे, जो नरेंद्र मोदी आहे, म्हणजे खरोखरच म्हणजे आपलं भाग्य आहे की अशा नेतृत्वाचं आपण काम करतोय आणि हे नेतृत्व आपल्या भारताला मिळालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली सुद्धा काम आता पस्तीस सदोतीस दिवस राहिले असतील बहुतेक. माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे, जसं आता मागच्या आठवड्यात संमेलन घेतलं आलात, आजही लगेच म्हणजे पाच सात दिवस झाले नाहीत तोपर्यंत आजही बोलवला, आजही आपण आलेला. मला असं वाटतं की आता रात्र वैराची असती, एक एक तास एक एक दिवस आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्याला मी विनंती आहे, आता फार बाहेर जाऊ नका, म्हणजे त्या गावाला काय चाललंय हे बघू नका, शेजारच्या घरात काय चाललंय बघू नका, आपल्या बूथवरती काय चाललंय हे बघा, आपल्या बूथवरती कोण या लागलेला आहे बघा, करडी नजर ठेवावं असं माझं मत आहे. मी काल एका गावाला गेलो होतो, माझ्यासमोर काही कार्यकर्ते आले, सांगितलं आपल्या बूथवरती प्रणिती शिंदे येऊन गेले. मला असं वाटतं की हे सुद्धा आपल्याकडं काय मोहिनी टाकतील सांगता येत नसतं, कारण ह्यांच्याकडे एकच तेवढी जादू. आता डॉक्टर हविनाळे सांगितलं काय दिल्यावर काय होत असतंय ते. आणि म्हणून मला असं वाटतं क्षणिक आनंद आहे, क्षणिक आनंद आहे. तुम्हाला आल्याला घरी आनंद वाटतो, परंतु वाट आपल्या घराची लागते, वाट आपल्या तालुक्याची लागते. एक काळ पाहिलेला आहे, एक काळ पाहिला आहे आपण, आपणही आपल्या तालुक्याने मुख्यमंत्री दिलेला आहे, तो काळ आठवा आपल्याला. त्या काळामध्ये आपला झालेला विकास बघा आणि आता ह्या दहा वर्षातला विकास बघा. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्याच्यावरती आपली करडी नजर ठेवा. माझं विनंती आहे, तुमचे मित्र असतील, मित्र असले पाहिजे, म्हणजे सर्व मित्र असले पाहिजे, सर्व पक्षात असले पाहिजे, पण आत्ता जर तुमच्या घरी कोण येत असेल तर सावध राहावा.
आत्ताची मैत्री खरी नाही, आत्ताच्या तुमच्या घरी जेवण केलेलं खरं नाही, आत्ताचा जेवणाचा चहा प्यायचा देखावा आहे, शो आहे. जर करायचं होतं आपल्याला बी नेतृत्व दिलेलं होतं, पन्नास वर्ष दिलेलं आहे. आजपर्यंत आला असता तर आम्हालाही आनंद वाटला असता, आम्ही स्वीकारलं असतं, आमचे आम्ही तुमची मदत घेतली असती, सगळ्यांची घेतली असती. शेवटी माझा एकच केंद्रबिंदू आहे, माझा हा तालुका आणि माझी तालुक्यातली जनता ही मोठी व्हायला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या संपन्न झाली पाहिजे. आज माझा हा तालुका शैक्षणिकदृष्ट्या प्रचंड मागासलेला आहे, प्रचंड मागासलेला आहे. आम्हाला तुमचा नक्की फायदा झाला असता, पण नाही, तुमच्या मनात ते नाही, तुमच्या मनात एकच आहे, ह्याच्या घरी जायचं, त्याला आपलंसं करायचं, निवडून आलं नमस्कार, तुमचं आमचं काही नातं नाही. मला असं वाटतं की ह्याच्यापासून सावध राहा.